नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क परीक्षा 2023 अंतर्गत जे उमेदवार प्रतीक्षा यादीमध्ये होते आणि अशा उमेदवारांचे कागदपत्रे पडताळणी करण्यात आलेली आहे, अशा उमेदवारांमधून त्यांच्या निवडीसंदर्भातची किंवा नियुक्ती संदर्भातची सूचना किंवा आदेश जे आहे ते या ठिकाणी देण्यात आलेले आहे नगर परिषद प्रशासनामार्फत. तर पहा, त्या अनुषंगाने अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आपण पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जे उमेदवार प्रतीक्षा यादीमध्ये होते अशा उमेदवारांकरिता ही अत्यंत महत्त्वाची बातमी असणार आहे. नगर परिषद प्रशासन संचालनालय यांच्यामार्फत दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रोजी म्हणजे काल संध्याकाळी या ठिकाणी ही अपडेट जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क परीक्षा सन 2023 अंतर्गत घेण्यात आलेल्या महाराष्ट्र नगर परिषद कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी सेवा गट क या संवर्गासाठी दिनांक 19 सप्टेंबर 2024 तसेच 24 सप्टेंबर 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली भाग 1 मधील अंतिम निवड सूची व अतिरिक्त भाग 2 मधील अंतिम निवड सूची जी काही प्रतीक्षा यादीमध्ये होती. तर पहा, अशा प्रतीक्षा यादीमधील उमेदवारांच्या नावाची जी निवड यादी आहे तसेच त्यांना पदस्थापना किंवा जे काही नियुक्तीचे ठिकाण आहे ते देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहे किंवा नियुक्तीचे आदेश देण्यात या ठिकाणी आलेले आहेत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुमचं जर नाव या ठिकाणी या प्रतीक्षा यादीमध्ये असेल आणि तुमचे कागदपत्रे पडताळणी झालेली असेल आणि तुम्हाला नियुक्ती संदर्भातचे काही कॉल किंवा मेसेज वगैरे आलेले असतील तर पहा, त्या संदर्भात या ठिकाणी अपडेट आहे. सोबतच्या परिशिष्टामध्ये नमूद केलेले आहे, उमेदवारांचे नाव देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तसेच त्यांच्या नावाच्या समोर त्यांना पदस्थापना कुठलं ठिकाण किंवा कुठली नगरपंचायत पंचायत समिती देण्यात आलेली आहे, नगरपालिका देण्यात आलेली आहे ते देखील या ठिकाणी स्पष्ट करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र नगर परिषद कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी सेवा गट क अंतर्गत कर निर्धारण या पदाकरिता संबंधित पदा श्रेणी व वेतनस्तरावर जे ज्या दिवशी पदस्थापनेच्या ठिकाणी रुजू होतील त्या दिनांकापासून त्यांच्या नावाच्या समोर दर्शवलेल्या प्रवर्गामध्ये नगरपरिषदा नगरपंचायतीमधील रिक्तपदी 2 वर्षाच्या परिवीक्षाधीन कालावधीकरिता विहित अटी आणि शर्तीमध्येच्या अधीन राहून तात्पुरती नियुक्ती या ठिकाणी त्यांना देण्यात येत आहे. तर पहा, यामध्ये जे काही अटी आणि शर्ती आहेत त्या तुम्हाला फॉलो कराव्या लागणार आहेत. जे काही तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट असतील ते एकदा परत एकदा त्या ठिकाणी तत्सम जे काही अधिकारी असतील कार्यालयाअंतर्गत ते परत एकदा तुमचे रिव्हेरीफाय केले जातील आणि नंतर तुमचे न्यू जॉईनिंगचे लेटर जे आहे ते तुमच्या हातामध्ये ते सुपूर्द केले जातील. ठीक आहे, तर पहा, आता उमेदवारांच्या नावाची यादी देखील या ठिकाणी आहे. आपण ती यादी थोडंसं पाहूयात, जेणेकरून तुम्हाला त्या संबंधी अधिक माहिती जी आहे ते मला देता येतील. ठीक आहे, तर पहा, यामध्ये कॅन्डिडेट नेम आहे, जेंडर, ओरिजिनल कॅटेगरी म्हणजे ज्या कॅटेगरीमधून उमेदवाराने अर्ज दाखल केलेला आहे ते, आणि सिलेक्शन कॅटेगरी कुठल्या प्रवर्गातून उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे, आणि place of appointment municipal council किंवा नगरपंचायत, तुम्हाला कुठली म्युन्सिपल काउन्सिल भेटलेली आहे किंवा तुम्हाला कुठली नगरपंचायत भेटलेली आहे ते तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तसंच डिस्ट्रिक्ट कुठल्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पोस्टिंग देण्यात आलेली आहे ते देखील या ठिकाणी तुमच्या नावाच्या समोर तुम्हाला चेक करायचं आहे. ठीक आहे, वेतन स्तर आपण जर पाहिलं, कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी या पदाकरिता S10नुसार असणार आहे 29,200 ते 92,300 सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला या ठिकाणी वेतन श्रेणी जी आहे ते दिली जाणार आहे. ठीक आहे, तर पहा, अशा प्रकारची ही अपडेट आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो नगर परिषद प्रशासनामार्फत. ओके, जर तुमच्या नावाचा समावेश या ठिकाणी असेल तर माझ्याकडून तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. ओके, सो या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कमेंट्स करून विचारायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. या भरती रिलेटेड असो किंवा इतर पदभरती रिलेटेड आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ज्या काही अपडेट येत असतात त्या नेहमीच पोहोचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी माझ्याकडून मी करत असतो. ठीक आहे, सो तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.